हाय, हॅलो, नमस्कार. आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आत्ता वाजलेले आहे संध्याकाळचे 5 आणि बाकीची कामं शेतातली आवरून आता आलेलो आहे. जे भात कापून आणि बांधून आणि बडवून झालेला आहे, त्याच्या पेंढ्या रचण्याचं काम चालू आहे. तर हे बघा, मुलं पण कशी मज्जा घेत आहे. दिवाळीची सुट्टी होती, दिवाळीची सुट्टी पण संपली आणि आता मुलं पण मदत करत आहेत. हे बघा, आमची पायल कशा प्रकारे फोटो काढत आहे सर्वांचे. आणि वातावरण बघा, संध्याकाळचं वातावरण किती सुंदर असं झालेलं आहे. चांदमामा पण दिसत आहे वरती आणि खूप छान वाटत आहे गावाकडे आल्यानंतर. तर हे बघा कसं अजून सर्वकडे हिरवं हिरवं आहे. गावाकडचं जीवन खूप मस्त असतं. खाऊन पिऊन खूप छान राहतात सर्वजण. आता हे बघा, सर्वजण कामं करत आहेत. कल्प्या पण वरती चढलेला आहे. कोणाकोणाच्या गावाकडे अशी कामं असतात ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा. तर चला, बाय. हाय, हॅलो, नमस्कार. आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर हे बघा, गावाकडे कशी कामं चाललेली आहेत. संध्याकाळची वेळ आहे आणि भात वगैरे कापून झालेली आहे.